नमस्कार मित्रांनो, आज आपण दर्शन घेऊया संगमनेरच्या प्रवरा नदीचं. प्रवरा नदीच्या तीरावरून आता तुम्हाला थोड्याच वेळात दुथडी भरून वाहणाऱ्या प्रवरा नदीचं अर्थात अमृतवाहिनीचं दर्शन घडवतो. ही आहे संगमनेरमधून वाहत जाणारी प्रवरा नदी अर्थात अमृतवाहिनी. सह्याद्री पर्वतामधल्या रतनगडच्या कुशीतून धावत खळाळत निघालेली ही प्रवरा नदी उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी आहे. अकोले, संगमनेर, श्रीरामपूर, नेवासा, कोपरगाव या तालुक्यांना या अमृतवाहिनीनं संजीवनी दिली आहे. हजारो हेक्टरचा परिसर प्रवरा नदीमुळे ओलिताखाली आलेला आहे. उत्तर नगर जिल्ह्यामध्ये बागायती क्षेत्र फुलण्याचं श्रेय जर कुणाला द्यावं लागेल तर लोकमाता समजल्या जाणाऱ्या या प्रवरामाईला. ऐन कडाक्याच्या आणि रणरणत्या उन्हाळ्यामध्ये दुथडी भरून वाहणारी प्रवरा पाहणं म्हणजे डोळ्यांचं पारणं फेडल्यासारखं आहे. 25 दिवसांचं आवर्तन असल्यामुळे सध्या प्रवरेला अथांग पाणी आहे आणि दुथडी भरून वाहणारी प्रवरा, त्यामुळे या परिसरामध्ये सध्या पाण्याचं खूप सुख आहे. वृत्तपत्रामध्ये सर्वत्र पाणी टंचाईच्या बातम्या वाचायला मिळतात आणि वृत्तवाहिन्यांवरून देखील पाणी टंचाईच्याच बातम्या दररोज ब्रेकिंग न्यूजमधून पाहायला मिळतात. अशी सर्वत्र परिस्थिती असताना संगमनेरकर मात्र या बाबतीत खूप सुखी आहेत आणि भंडारदरा निळवंडे धरणातून मिळालेलं 25 दिवसांचं आवर्तन संगमनेरकरांना पिण्याच्या पाण्यासाठी आणि बळीराजाला शेतीसाठी वरदान ठरलेलं आहे.